एक मिनिट.
श्री स्वामी समर्थ.
मोठ्याने.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या म्हसवड शहरामध्ये दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थांची पायी पालखी सज्जनगड येथून अक्कलकोटकडे दरवर्षी येत असते आणि काल शुक्रवारी दिनांक वीस रोजी ही पालखीचं आगमन म्हसवड शहरामध्ये झालेलं आहे आणि दुपारचा जो स्वामी प्रसाद आहे सर्व पायी चालणाऱ्या भक्तांना त्या ठिकाणी दिवड या ठिकाणी ही सेवा श्री म्हसवडचे गणेश रसाळ नगरसेवक व त्यांचे कुटुंब व अन्य सहकाऱ्यांच्या वतीनं ते करण्यात येते. संध्याकाळी म्हसवडमध्ये त्यांचा मुक्काम असतो आणि मुक्कामाची रात्रीची स्वामी प्रसादाची सेवा ही ज्येष्ठ म्हसवडचे पत्रकार विजय अण्णा टाकणे व त्यांचं कुटुंब ही सेवा करत असते. सकाळी पोहे चहा हा उपक्रम गुरव पाहुणे म्हणून विष्णुपंत गुरव यांच्या वतीनं करण्यात येतो आणि अशा पद्धतीनं या स्वामी पालखींचं सर्वांच्या वतीनं भव्य आणि अतिशय सुंदर असं स्वागत करण्यात आलं आणि या पालखीचं प्रस्थान दिनांक एकवीस तारखेला सकाळी सिद्धनाथ मंदिरामधून म्हसवडच्या मुख्य रस्त्यावरून ही पालखी पालखीच्या आगमन होत असतं आणि अशा पद्धतीनं या पालखीला सर्वजण भाविक भक्त एकत्रित येऊन अशा पद्धतीनं निरोप देतात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
ते आपण शाळेपाशी थांबलो तिथे येता का मग? अहो, ते नाही का पाठीमागे तुम्ही गाडी घेऊन आलता, सातारला चालला होता. डवनाचा हॉटेल.